अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक प्रकारे एकाकी पाडल्याचं चित्र मुंबई महानगरपालिकेत पाहायला मिळतंय. भाजपनं आधीच विरोध केला, नवाब मलिक असतील तर आम्ही सोबत येणार नाही किंवा तुम्हाला सोबत घेणार नाही. त्यांच्या सुरात सूर मिसळला तो एकनाथ शिंदेंनी. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर दोनच पर्याय शिल्लक आहेत. एकतर नवाब मलिक यांच्या संदर्भात वेगळा निर्णय घेऊन महायुतीत निवडणुका लढवायच्या किंवा स्वबळाचा नारा द्यायचा. महायुतीसोबत चर्चा करण्यासाठी समन्वय समितीची स्थापना होणार असल्याची माहिती आहे. मंत्री अदिती तटकरे, मुंबईचे दोन कार्याध्यक्ष, आमदार सना मलिक यांची समिती असेल. नवाब मलिकांच्या नावाला विरोध दर्शवत भाजपनं तीव्र नाराजी दाखवल्यावरही ajit pawar हे नवाब मलिकांवरती निवडणुकांची जबाबदारी देण्याविषयी ठाम आहेत. त्यामुळे आता भाजपचं मन वळवण्यात राष्ट्रवादी यशस्वी होणार की स्वबळाची घोषणा करावी लागणार हे पाहावं लागेल.
आम्ही दोघेच मतलब स्वबळावर किंवा महायुतीसोबत आमचे दोघेच तयारी आहे. आम्ही दोघेच अनुषंगाने काल आमची 3 तास जे बैठक झाली होती त्यामध्ये आम्ही दोघेच डिस्कशन केलं आहे आणि ते डिस्कशन करून आमची एक रिपोर्ट रेडी झाली आहे आणि ते रिपोर्टच्या अनुषंगाने दादा जेव्हा आम्हाला वेळ देणार आज किंवा उद्या, तेव्हा आम्ही दादांसमोर ते ठेवू आणि जसा आदेश येणार तसं आम्ही पुढे जाऊ.
नवाब मलिक बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहे, पहिल्यापासून आहे. त्यांची सुकन्या सना मलिक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार आहे, हे खरं आहे. आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कोणाची चर्चा कशी करायची ते आम्ही ठरवू. असा काही नाही नवाब मलिकच चर्चा करतील असा कुठेही विषय नाही आहे. आम्ही लोक पण सक्षम आहोत, आम्ही करू.
असं आहे, महाराष्ट्राच्या विकासाकरता काही मुद्दे हे बाजूला ठेवावे लागतात. विकसित महाराष्ट्र जेव्हा संकल्प केला तेव्हा तेव्हा सर्वांची साथ घ्यावी लागतं. पण लोकल राजकारणामध्ये त्या ठिकाणी मुंबईच्या ह्याच्यात नाही जमणार तर नाही जमणार, जमलं तर जमलं.
आणि नवाब मलिकांच्या मुद्द्यावरनं महायुतीमध्ये जी जोरदार खडाजंगी किंवा खडाखडी सुरू झाली आहे त्यावरती संजय राऊतांची टिप्पणी काय आहे आपण पाहूया.
नवाब मलिक यांच्याबरोबर जेवणावळी होत आहे, त्यांच्या बैठका होत आहेत अंतर्गत, सर्व काही चाललं. नवाब मलिक यांची एक कन्या सरकारला पाठिंबा देते आहे ना, सत्ताधारी पक्षात आहे. आणि तुम्ही ही ढोंगसोंग कशा करता करताय? नवाब मलिक हा विषय त्यांचा अंतर्गत आहे, अजित पवारांचा किंवा पण ही कृपा करून राष्ट्रभक्तीची ढोंग करू नका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.